जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी श्री संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार सोहळा दिनांक सव्वीस ऑगस्टला पुणे येथे पार पडला. इतिहासाचा वेध घेणारे कार्य सावित्रीच्या लेकी स्नेह मेळावा समताभूमीवर घेऊन करत असतात. फुलेंच्या विचाराचा वारसा चालवणारे हे सावित्री शक्तिपीठाचे नववे वर्ष आहे. कर्तृत्ववान व्यक्तीच्या साथीने व मान्यवरांच्या उपस्थितीत फार मोठ्या थाटामाटात हा सोहळा पार पडला. महात्मा फुले ओबीसी योद्धा पुरस्कार, सावित्रीबाई फुले विशेष पुरस्कार, महात्मा फुले पुरस्कार असे पुरस्कार कर्तृत्ववान व्यक्तींना प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात ज्योतिबाची सावली सावित्री माऊली या नाटकाने करण्यात आली. नाटकाच्या सुरुवातीला विद्येची देवता असलेली आपली सावित्री माई यांच्या गौरवगीताने करण्यात आली. श्री जयकुमार चर्जन सरांचे स्वरचित हे गौरवगीत तर अपूर्वाताईने लिहिलेल्या या नाटकाचा शुभारंभ करण्यात आला. फुले दाम्पत्यांचे विचार मांडण्याचा हा एक प्रयत्न आहे. समाजापुढे त्यांच्या कार्याचा वेध घेणारे हे पहिले वहिले नाटक आहे. नाटकामध्ये प्रत्येक प्रसंग हा फुले दाम्पत्यांच्या कार्याचा उजाळाच आहे. त्यानंतर पुरस्कार सोहळा सुरू झाला. संत सावता महाराज भूषण संत सावता महाराज समाजभूषण पुरस्कार हरिभक्त परायण राऊत महाराज यांना देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच पुरस्कार वितरण सोहळा अगदी आनंदात पार पडला. सावित्री शक्तिपीठाच्या सरव्यवस्थापक विशाखा येवतकर यांनी आपल्या प्रास्ताविकेतून सावित्री शक्तिपीठाची यशोगाथा आपल्या सुंदर शब्दात आणि कणखर आवाजात प्रेक्षकांसमोर मांडले. फुले विचारांनी प्रेरित असलेले संस्थापक अध्यक्ष आमचे गुरुवर्य अण्णासाहेब कुळधरण सर यांनी प्रत्येक सावित्रीच्या लेकींकडे कामाची जबाबदारी देऊन मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचा उद्देश हाच की तरुणाई पुढे फुलेंचे विचार जोपासून समाजाची प्रगती करावी हाच आहे. आमच्या सावित्री शक्तिपीठाच्या सर्व सावित्रीच्या लेकी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वसा घेऊन काम करत आहे. त्याचबरोबर कर्म हाच देव मानणारे संत सावता महाराज यांच्या चाळीस अभंगाचे संकलन करून लेखक जयकुमार चर्जन सर यांनी लिहिलेले पुस्तक अवघी विठाई माझी या पुस्तकाचे प्रकाशनसुद्धा या कार्यक्रमामध्ये करण्यात आले. सावित्री शक्तिपीठाच्या राष्ट्रीय अध्यक्ष सुनीताताई शिंदे, राज्याध्यक्ष अभिनेत्री अपूर्वाताई सोनार, सरव्यवस्थापक विशाखा येवतकर, अर्चनाताई कावलकर, अपर्णा जावरकर, मायाताई जोगे आणि अनुराधा भुसकट या सावित्रीच्या लेकींकडे जी जी जबाबदारी दिली होती त्यांनी उत्कृष्टपणे पार पाडली आणि शेवटी भोजनाचा आस्वाद घेऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जय ज्योती, जय सावित्री.